अं, सगळ्यांना सगळ्यांना माझा प्रणाम. गायत्री मंत्राने सुरुवात. ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. जय गायत्री परिवार की जय. शांतिकुंज हरिद्वार की जय. आपल्या सगळ्यांना सादर प्रणाम. एकी नारा एकी नाम, जय श्रीराम जय श्रीराम. बावीस तारखेला राम मंदिर प्राणप्रतिष्ठाच्या निमित्ताने डोंबिवली गायत्री परिवाराच्या तर्फे अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता लेवा भवन हॉल, गायत्री प्रज्ञा केंद्र, रामनगर, डोंबिवली पूर्व येथून चार वाजता दुपारी चार वाजता श्रीराम कलश यात्रा निघणार आहे. आपल्याकडे कलश आलेला आहे, अक्षत वाटप होणार आहे. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त उपस्थिती दाखवून ही कलश यात्रा शोभा आपण वाढवावी. कलशयात्रेमध्ये आपण कलशयात्रेमध्ये जर आपण शंभर पावलं चालली तर आपलं सौभाग्य आहे की आपण त्या कार्यामध्ये आपला सुद्धा खारीचा वाटा उचलला जाईल आणि आपले दुःख कष्ट परेशानी भगवान रामचंद्र प्रभू रामचंद्र निवारण करतील आणि आपल्याला ते कार्य आपल्या हातून घडेल, पुण्य प्राप्त होईल. ह्या पुण्याच्या भागीदारी होण्यासाठी सगळ्यांनी जरूर या. ही कलशयात्रा बागशाळा मैदानात पोहोचल्यानंतर तेथे गीत स्तुती, रामायणावर गीत, मराठी भजन, हिंदी भजन संध्या, दीपयज्ञ, एक हजार एक दिव्यांनी दीपयज्ञ होणार आहे. सगळ्यांनी या कार्यक्रमात यायचा, लाभ घ्यायचा. कृपया फोनची वाट बघू नये. हाच माझा तुमच्यापर्यंत डायरेक्ट संदेश, विनंती आहे की आपण ह्या कार्याला येऊन शोभा वाढवावी. जरूर जरूर सगळ्यांनी यावे. आमंत्रित गायत्री परिवार डोंबिवली, संध्या ताई पाटील डोंबिवलीकर. आपण उपस्थिती दाखवाल अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद. प्रणाम सगळ्यांना.